नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यातील सत्ताधारी मित्रपक्षांवर निशाणा साधला आहे. राज्यातील सरकारमधल्या घटक पक्षांमध्ये अनेकदा नाराजी नाट्यच सुरू असते, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेने लगावला आहे. सामनाच्या अग्रलेखामधून केलेल्या या टीकेत मुख्यपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लक्ष्य करण्यात आलं आहे. एकनाथ शिंदेंचा उल्लेख सरकारमधील अंतर्गत नाराजीचे स्वयंघोषित ब्रँड अँबेसेडर असा करण्यात आला आहे. एवढ्यावरच न थांबता सतत एकनाथ शिंदे पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना भेटण्यासाठी का जातात याबद्दलही या लेखातून भाष्य करण्यात आलं आहे. गेल्या आठवड्यात बेस्ट उपक्रमाच्या महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यावरूनही सन्मान सामान्य प्रशासन विभाग आणि नगरविकास विभाग यांनी एकाच दिवशी स्वतंत्र काढले आहे. त्यावरूनही फडणवीस मिंधे यांच्यातील बेबनाव पुन्हा चव्हाट्यावर आलाच होता, असा उल्लेख करत ठाकरेंच्या शिवसेनेनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये निर्णयांवरून समन्वय नसल्याकडे लक्ष वेधलं आहे. सरकारमधील अंतर्गत नाराजीचे ते एकनाथ शिंदे स्वयंघोषित ब्रँड अँबेसेडरच आहे. त्यामुळे त्यांना अनेकदा नाराजीची उचकी लागत असते आणि ती दाखवून देण्याचा त्यांचा उद्योग सुरू असतो, असा खोचक टोला लेखातून लगावण्यात आला आहे. एकनाथ शिंदेंवर टीका करताना आताही त्यांना अशीच उचकी लागली आणि मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीला ते गैरहजर राहिले. ते म्हणे थेट श्रीनगर जाऊन बसले आहे. श्रीनगरात ते कशासाठी गेले? एकतर त्यांनी कामाख्या मंदिरात अघोरी पूजेसाठी आसाम गुवाहाटीला जायला हवे होते. नाहीतर त्यांचे नाराजीनंतरचे दुसरे यशस्वी ठिकाण साताऱ्यातील दरेगावी जायला हवे होते. पण नाराज मिंधे गेले थेट श्रीनगरात, जेथे त्यांनी एका पडेल पहेलवानासोबत रक्तदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रसिद्धीसह पार पाडला. उपमुख्यमंत्री असलेल्या मिंध्यांकडे महाराष्ट्र मंत्रिमंडळातील मलईदार खाती आहे. नगरविकास, गृहनिर्माण, रस्ते उपक्रम यात हे महाशय आधी लक्ष घालतात, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेनं विचारला आहे. एकनाथ शिंदेंवर निशाणा साधत इथे मलिदा मलई गोळा करायची व दिल्ली श्रीनगर दरे गाठायचे हाच त्यांचा सार्वजनिक उपक्रम सध्या आहे. म्हणजे एकंदरीत असे की मुख्यमंत्री फडणवीस हे मिंधेंना असे धक्के देत असतात की मिंध्यांचे मन मंत्रालयात रमत नाही. त्यामुळे मिंधे दिल्लीत जातात. ते फडणवीसांवर कारवाईची मागणी करण्यासाठीच गेले.
गेल्या आठवड्यातही मिंधे यांनी याचसाठी दिल्लीवारी केली होती. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा यांची थेट घेऊन भेट घेऊन नाराजीचा पाढा वगैरे वाचला होता. त्यांनी म्हणे पंतप्रधानांना महादेवाची मूर्तीही एक प्रतीक म्हणून भेट दिली. मिंधे यांचे हे असे अधूनमधून कैलास पर्वतावर जाणे आणि तिथे आपल्या नाराजीच्या जटा आपटणे हे काही जनतेला नवीन राहिलेले नाही, असं लेखात म्हटलं आहे. महाराष्ट्रात सध्या सरकारमध्ये जनहिताची कोणतीच कामे होताना दिसत नाही. कारण सत्ताधाऱ्यांना फक्त स्वहिताची काळजी आहे. त्यातून त्यातून रोज रोजच एकमेकांची उणीदुणी काढली जात आहे. कुणी श्रीनगरला जाऊन बसतं आहे तर कुणी कोणाची जनाची मनाची काढत आहे. सरकारमध्ये रोज फक्त कुरघोड्या कुरबुरी अशी कूची बाराखडी सुरू आहे. हे सरकार जनतेचे आहे असे सत्ताधारी म्हणत असले तरी हे नाराजांचे सरकार आहे.